नमस्कार मित्रांनो, गुड लाईफ चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्यासाठी नवीन विषय घेऊन आलो आहे की तूप आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाचं आहे, तुपाचं महत्त्व आपल्या आरोग्यासाठी किती फायद्याचं आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. कारण एक चमचा तूप तुमचं आरोग्य बदलून टाकणारा असा आहे. दररोज एक चमचा तूप आपल्या जीवनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. या तुपाला घृत, अज्जा, हवी, सर्पी आणि Ghee असे नाव आहेत. या तुपाचं सेवन आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं खूप फायद्याचं आहे. मग जाणून घेऊया की हे तूप किती फायद्याचं आहे, याचे फायदे काय आहेत. तर या तुपाचं सेवन तुम्हाला कसं करायचं आहे? जर सकाळी अनुशापोटी एक चमचा तूप दररोज घेत असाल तर तुमच्या आरोग्याच्या दृष्टीनं फायदे आज मी तुम्हाला सांगत आहे. पहिला फायदा आहे तुमची त्वचा चमकदार होते. तुमच्या मृत पेशी काढून नवीन पेशींना उत्तेजना चालना देण्याचं काम हे तूप करतं. म्हणून दररोज एक चमचा तूप खाणं गरजेचं आहे. मेटाबॉलिझम व्यवस्थित ठेवतं आणि वजन वाढण्यावर नियंत्रण ठेवतं. वजन वाढत नाही, आपलं लठ्ठपणा वाढत नाही. त्याचबरोबर दुसरं आहे मेंदू ॲक्टिव्ह ठेवतं हे तूप, कारण या मेंदूला लागणारे घटक तत्व या तुपात आहेत. अल्झायमर सारखा जो आजार होणारा धोका तो या तुपाच्या सेवनाने कमी होऊ शकतो. केस मजबूत होतात. केस गळणं, पांढरे होणं, केसांच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या पूर्णतः नाहीशा होणार आहेत फक्त एक चमचा तुपानं. त्याचबरोबर दुसरं आहे आपली पचनक्रिया मजबूत होते. पचनाच्या संबंधित गॅस होणं पोटात, त्यामुळं पचन होत नाही, अशा वेळेला दररोज एक चमचा तूप आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं खूप चांगला आहे. हाडं मजबूत होतात, कारण फॉस्फरस, पोटॅशियम या तुपातून आपल्या हाडांसाठी मिळतं. कारण यामध्ये आहे ओमेगा फॅटी 3 आणि 6, जे की आपले हाडे मजबूत ठेवण्यास मदत करतात. त्याचबरोबर चेहऱ्यावर जर पिंपल्स, काळे डाग, डार्क सर्कल येत असतील तर तेही दूर होणार आहेत केवळ एक चमचा तूप याच्या सेवनानं. तुम्हाला दररोज सेवन कराल. त्याचबरोबर तुमचा थकवा आलेला असतो काम करून, तोही थकवा पूर्णतः नाहीसा होणार आहे. दररोज तूप सेवन केल्यामुळे तुमच्या डोळ्यांच्यासाठी हा फायदेशीर आहे. ज्यांचे डोळ्यांच्या समस्या असतील, नंबर चष्मा वाढलेला असेल, अशांनी तूप दररोज एक चमचा खाणं फायद्याचं ठरतं. त्याचबरोबर आपलं स्वरयंत्र म्हणजेच आवाज सुधारतो, व्यवस्थित होतो. त्याचबरोबर उचकी लागली असेल तर थोडंसं कोमट करायचं तूप आणि त्या तुपाचं सेवन करायचं, तर याच्यामुळं तुम्हाला हा फायदा होतो. तसंच शौचालयाला म्हणजेच ज्यांना मूळव्याधीचा त्रास असेल अशांना जर शौचालयाला कडक झाली तर त्रास होतो. अशा वेळेला मग तुम्हाला काय करायचंय, एक चमचा दूध रात्री झोपताना एक ग्लास दुधामध्ये टाकायचं आणि याचं सेवन करायचं. सकाळी तुम्हाला कसलाच त्रास होणार नाही आणि मूळव्याधीपासूनही तुम्हाला आराम मिळेल. असा हा सोपा साधा उपाय. त्याचबरोबर कॅन्सरला लढा देण्याची जे काही तत्व आहे, जे काही गुणधर्म आहेत ते या तुपात आहेत. म्हणून कॅन्सरपासून बचाव करण्याचं काम हे तूप करतं. तसंच पित्त शामक म्हणून ह्या तुपाला ओळखलं जातं. पित्तावरती रामबाण उपाय हे तूप आहे. ज्याही वेळेला तुम्हाला पित्ताचा त्रास होत असेल अशा वेळेला तुपाचं सेवन करणं खूप फायद्याचं ठरतं. जर नियमित करत असाल तर ते तुमच्या आरोग्याच्या दृष्टीनं खूप फायद्याचं आहे. त्याचबरोबर आपली स्मरणशक्ती वाढवण्यासाठी हे तूप महत्त्वाचं आहे, कारण यामध्ये कोलिन नावाचं तत्व आपली स्मरणशक्ती वाढवण्यास फायदेशीर ठरतं. लहान मुलापासून ते वृद्धापर्यंत या तुपाचं सेवन फायद्याचं आहे. आणि काहींचा गैरसमज आहे की तूप खाण्यामुळे लठ्ठपणा येतो, असं नाही. त्याचबरोबर क्रश व्यक्ती आहेत, अशा व्यक्तींना घाम येतो सतत, चक्कर येणं, वजन वाढणं, वजन कमी होणं, काम केल्यामुळे थकवा येतो, काम करणं नकोसं वाटतं, पायात गोळे येणं, मुंग्या येणं, लिखाण काम केल्यानंतर तुमचं डोकं हलकं होणं, टीबी, तोंडावाटं खोकल्यावाटं रक्त येणं, असा जर आजार असतील, अशा जर समस्या तुम्हाला येत असतील तर तुपाचं दररोज सेवन करा, यापासून तुमचं सुटका होणार आहे. आणि महत्त्वाचा आणखी एक फायदा आहे की आपल्या लैंगिक क्षमतेबाबतीत ज्या काही समस्या असतील, म्हणजे शुक्राणूंची वाढ, तुमच्या समजा स्वप्नदोष, हस्तमैथुनामुळे तुम्हाला जी कमजोरी आली असेल तीही पूर्णतः नाहीशी होणारी, असा हा उपाय केवळ एक चमचा तूप दररोज सेवन करा, यामुळे तुम्हाला फायदाच होणार आहे, यापासून कुठलाही नुकसान नाही. असं हे तूप आपल्या आरोग्याच्या दृष्टीने एवढं फायद्याचं आहे. या तुपाचं सेवन करा आणि आपलं आरोग्य सुधारा. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.